भारत जिंकण्यासाठी, भारतावर सत्ता गाजवण्यासाठी अंतिम लढा, फायनल राऊंड कोणाकोणामध्ये झाला? ब्रिटिश आणि मराठे. ब्रिटिश आणि मोगल किंवा ब्रिटिश आणि मुसलमान यांच्यात झालेलं नाही. ब्रिटिशांनी rajput तर सोडून बोला, एकही लढाई rajput आणि ब्रिटिशांची झालेली नाही. नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं महाराष्ट्र मंथनमध्ये मनापासून स्वागत करतो. मराठ्यांचं चित्र एकूण shivajimaharaj आंचं सकट लक्षात घ्या. काही लोक आहेत हुशार, ते मुद्दाम लबाडीने shivajimaharaj आंना थोडं झुकतं माप देतात, पण मग बाकीच्या मराठ्यांच्या बद्दल बोलताना असंच बोलतात. त्याच्यामध्ये डफचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की डफच्या संदर्भात मराठी काय करत होते हा जो मुद्दा तेव्हा आला की नाही, आणि डफ हा तेव्हा राज्यकर्ता वर्गातला होता. तो साताऱ्यामध्ये shivajimaharaj आंचे वंशज प्रतापसिंह महाराज ते गादीवरती बसले होते आणि त्यांच्यावरती सत्ता आता ब्रिटिशांची होती. आणि ब्रिटिश सरकारचा काय त्याला म्हणतो आपण रेसिडंट म्हणजे प्रतिनिधी म्हणून डफ तिथे होता. आता मराठ्यांशी ज्यांनी युद्ध केलं तो खरा त्यांचा सेनापती तो एल्फिन्स्टन, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. तर एल्फिन्स्टनची स्वतःची इच्छा होती की मराठ्यांचा इतिहास लिहायचा, पण एल्फिन्स्टनला ते जमलं नाही, त्याला दुसऱ्या कामावरती जावं लागलं. आणि एल्फिन्स्टन हा तरबेज मनुष्य होता, तयार होता, त्याला काही एक प्रकारचा सेन्स होता. मग त्यांनी जाता जाता डफला सांगितलं की तू हे माझं काम कर. डफ हो म्हणाला वरिष्ठांची आज्ञा म्हटल्यानंतर, पण डफची ती पात्रता नव्हती. आणि वारंवार राजवाड्यांसारख्या लोकांनी सांगितलेलं आहे की डफनी त्याच्या परीने प्र प्रामाणिकपणे प्रयत्न केले असतील, हार्डवर्क केला असेल, पण तो इतिहास समजावून घेण्याची त्याची लायकी, त्याची कुवत नव्हती, हे राजवाडे म्हणतात. आणि ते आपल्याला दिसतात. म्हणजे हे जे कृत्य आहे मराठ्यांचं महत्कृत्य, की संपूर्ण भारतात दृढमूळ झालेली परकीय सत्ता, तिला ते आव्हान देत आहेत. त्या आव्हान देण्याच्या मागची त्यांची भूमिका काय आहे हे ते सांगतायत, म्हणजे सांगायला पाहिजे डफनी, ते डफला कळत नाही. मग डफ ज्या वेळेला प्रतापसिंहाच्या दप्तरामधल्या कागद वगैरे वाचतो, ब्रिटिशांनी दिलेल्या काही गोष्टी वाचतो, त्यावेळेला त्याची भूमिका अशी होती की shivajimaharaj हे काही लेजिटिमेट अशा प्रकारचे राज्यकर्ते नाहीत, ते बंड आहेत. हा शब्द डफ वापरतो म्हणजे चर्चेमध्ये. आणि हे तुम्हाला कुठे मिळतं मी सांगतोय ती गोष्ट पाहायला वाचायला, प्रतापसिंह महाराजांना रोजनिशी लिहायची सवय एल्फिन्स्टननी लावली.
आणि त्यांनी रोजनिशी लिहून ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये सगळं येतं की हा डफनी इतिहास कशा प्रकारे लिहिला. तर त्यांच्या दरबारामधले, महाराजांच्या दरबारामधले आबा पारसनीस हे डफला मदतीला म्हणून दिलेले होते. तर आता सतरा जुलै अठराशे एकोणीस या दिवशीची चर्चा प्रतापसिंह महाराजांनी नोंदवलेली आहे. ते म्हणतायत, नंतर तृतीय प्रहरी कचेरी तावदानात झाली, मंडळी सर्व आली. नंतर आबा पारसनीस ग्रँट याचकडून आले. त्यांनी वर्तमान सांगितले की जुनी बुके नाना प्रकारची काढून वाचून दाखवली. म्हणजे ग्रँटनं त्याच्याकडे जी जुनी पुस्तकं होती, विशेषतः इंग्रजीमधली वगैरे, आणि बोलले जे आम्हापाशी लिहिले आहे यास व चिटणीस माझी बखर लिहून दिली यास मिळत नाही. म्हणजे चिटणीसांची बखर आपण ज्याला म्हणतो ती आपल्या लोकांनी दिलेली आहे दरबारातल्या, तर ती आणि आमच्याकडे म्हणजे इंग्रजांकडे जे काही लिहिलेले आहे ते एकमेकांशी मेळ खात नाही असं हे म्हणाले ग्रँट. महाराजाची कंसात म्हणजे शिवाजी महाराजांची बढाई करून लिहिले आहे, म्हणजे चिटणीसांनी महाराजांना ग्लोरीफाय केले असं ग्रँट म्हणतोय. लटके आहे पण ते खोटे आहे. सर्व राज्य दिल्लीपासून मोजावयाचे आहे व शिवाजी महाराजास जरी पटका निशान कधी पातशांनी दिले वगैरे पुसले. पहिले शिवाजी बंडच होते, पातशाचे देणे नव्हे. म्हणजे आता इथे ग्रँटचा दृष्टिकोन प्रकट होतो की शिवाजी महाराजांना तो बंड म्हणतो. म्हणजे जी अधिकृत सत्ता आहे, जी अधिकृत सत्ता आहे मोगलांची सत्ता, तिच्या विरुद्ध शिवाजी महाराजांनी जे काही केलं त्या कृत्याला डफ हा बंड म्हणतो. नंतर हे झालं मोगल सत्तेच्या संदर्भात, पण स्थानिक बाबतीत तरी त्याचं काय म्हणणं आहे बघा. पंचवीस जुलैची रोजनिशी काय सांगते पहा प्रतापसिंहांची. चंद्रराव मोरे मारिले, त्यास का मारिले? बंड होते. हे चंद्रराव मोरे बंड नाही आता डफच्या दृष्टिकोनातून. रडतोंडीच्या घाटात मदत केली शिवाजीस असे आमचे बुकात आहे. तुम्ही बखरीत का लिहिले नाही हे समजले. काय कसे म्हणून महाराजांनी पुसले. त्यावर ग्रांटांनी उत्तर दिले की शिवाजी महाराजास मदत केली, उपयोगी पडले म्हणजे मोरे, त्यास मारिले राज्य लोभे, तेव्हा हरामखोरी महाराजाकडे येईल याकरता लिहिले नाही. त्यावर बळवंतराव चिटणीस यांनी उत्तर केले की मदत केलीच नाही, केली असती तर लिहितो, परंतु केलीच नाही म्हणून लिहिले नाही. वडिलांनी लिहिले ते खरे म्हणून आम्ही मानतो. हा जो मुद्दा आहे ना मराठ्यांच्या इतिहासामधला, की शिवाजी महाराजांनी त्यांचे अंतर्गत जे विरोधक होते त्यांच्याशी महाराजांचं वागणं कसं होतं, तर हे लोक जणू काही असं सगळं गृहीत धरतात की अधिकृत सत्ता वैध सत्ता ज्याला म्हणतो आपण, अधिमान्यता असलेली सत्ता ही औरंगजेबाची आहे. उदाहरणार्थ ही इस्लामी सत्ता आहे आणि shivajimaharaj जे करतायत ते त्या सत्तेच्या विरुद्ध करतायत, त्यामुळे ते बेकायदेशीर आहेत, ते इलिगल आहेत, ते अनैतिक आहेत. तर अशा प्रकारचा त्यांचा सगळा उद्देश आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतरची गोष्ट आहे की एक कादंबरीकार होऊन गेला, त्याचं नाव जी ए हेंटे. तर त्यानं एक कादंबरी दिली at the point of bayonet. त्या कादंबरीच्या प्रस्तावनेत तो लिहितो मराठ्यांच्या बाबत. आता हा फक्त प्रश्न शिवाजी महाराजांपुरता मर्यादित नाही, फक्त शिवकालापुरता मर्यादित नाही, एकूण संपूर्ण मराठी swarajya साम्राज्य तो असा लिहितो, a race that was a scourge, faithless, intriguing and crafty, cruel and reckless of life. ही सरळ सरळ मराठ्यांच्या बद्दलची त्याची भूमिका आहे. हे सगळं पाहून आपल्याकडे ना के बेहरे नावाचे खूप चांगले अभ्यासक होते. त्यांनी असं लिहिलेले एका लेखामध्ये त्यांच्या, ऐका, मराठ्यांनी, माफ करा, इंग्रजांनी मराठ्यांपासून हिंदुस्थानचे राज्य जिंकून घेतल्यामुळे मराठ्यांना तुच्छ लेखण्याची त्यांची स्वाभाविक प्रवृत्ती बनली. मराठी म्हणजे चोर, भुरटे, लुटारू. इतिहासात मग त्यांना स्थान कसे मिळणार? निपक्षपाती म्हणवणाऱ्या इंग्रज इतिहासकारांनाही ही धुंदी चढली. टॉडने, हा महत्वाचा मुद्दा आहे, त्याच्याकडे येणार आहे मी, टॉडने रजपुतांच्या वीर्यकथा गौरवाने रंगवून सांगितल्या. सेवेलने वैभवशाली हिंदू राज्याचा इतिहास भडक कुंचलीने उघड अतिशयोक्तीपूर्ण वाचण्या इतपत रेखाटन केला. म्हणजे पूर्वीच्या काळात जेव्हा इंग्रज नव्हते तिथे. मोगलांच्या स्तुतीपर तर अनेक इंग्रजी ग्रंथ निर्माण झाले. रणजित सिंहावर सुमनांजली वाहण्यात आली. फार काय, पण हैदर अली व त्याचा क्रूर पुत्र टिपू यांनाही इंग्रजांकडून प्रसंगोपात प्रशंसापत्रे मिळाली. परंतु मराठ्यांच्या शिवाजीच्या कपाळी लागलेला लुटारूपणाचा टिळा मात्र वज्रलेप झाल्यासारखा वाटू लागला. हिंदुस्थानच्या गेल्या सहाशे सातशे वर्षांच्या इतिहासात मराठ्यांना स्थान देण्यासारखा कालखंडच इंग्रज व हिंदी इतिहासकारांच्या दृष्टीने उपलब्ध नव्हता. मोगल रियासतीचा सविस्तर इतिहास लिहिताना केवळ नाईलाज म्हणून चोर व लुटारू ठरवलेल्या मराठ्यांचा प्रसंगोपात अनुषंगिक उल्लेख अधूनमधून इतिहासकार करत राहतात. हे निरीक्षण फार महत्वाचं आहे बेहऱ्यांचं, की लुटारूपणाचा टिळा लावलाय आणि आपण जेव्हा असा ते शब्द परत परत वापरतो तेव्हा तो टिळा गडद करण्यामध्ये आपला हातभार असतो, हे लक्षात घ्या. तर हे जे उल्लेख केलेले आहेत त्यांनी टॉडचा, टॉडचे आणि डफचा मी आधीच केला, तर टॉडच्या संदर्भात आपल्याला काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत, म्हणजे हा मुद्दा माझा अधिक स्पष्ट होईल. टॉडनं राजस्थानचा इतिहास लिहिला, Annals and Antiquities of Rajasthan. डफच्या maratha इतिहास लिहिण्याच्या कालखंडात मागे पुढेच ते आहे, म्हणजे दोन तीन वर्षांचा फरक आहे. आता फरक काय माहिती आहे का त्याच्यामधला आणखीन, टॉड हा वरच्या लेवलचा आहे, कर्नल आहे, म्हणजे त्याला एक फार मोठं बॅकग्राऊंड आहे, अभ्यासक आहे. तसं डफचं नाही, डफ हा खालच्या पातळीवरचा मनुष्य आहे आणि त्याचा तसा अभ्यास नाही, त्याच्यावरती ती गोष्ट जबाबदारी अशी काय म्हणतात त्याला लादली गेलेली आहे. तर टॉडने काय केलं माहिती आहे का, टॉडने अत्यंत हुशारीने मराठ्यांना भारताच्या इतिहासातून बेदखल करायचं, म्हणजे होता होईल तर त्यांना येऊच द्यायचं नाही, आणि जेव्हा ते येतील तेव्हा त्यांची बदनामी करायची आणि लुटारू दरोडेखोर म्हणून बदनामी करायची आणि राजपूतांचं खूप खूप उदात्तीकरण करायचं. राजपूत म्हणजे नोबल रेस, राजपूत म्हणजे राजा हे दाखवायचं, आणि मोगलांचे खरे कोण प्रतिस्पर्धी आणि उत्तराधिकारी म्हटलं तरी चालेल तर ते राजपूत आहेत, अशी भूमिका घेऊन त्यांनी इतिहास लिहिला. आणि हे कुठं दिसते तुम्हाला, मी तुम्हाला तौलनिक सांगतो. एक स्वतः टॉडनं जी अर्पण पत्रिका लिहिली ती तुम्हाला वाचून दाखवतो, आणि टॉडच्या इंग्रजी पुस्तकाचा हिंदीत अनुवाद करणारे जे कोणी होते, गौरीशंकर ओझा, एकोणीसशे सत्तावीसचा अनुवाद आहे, त्यांनी जी अर्पण पत्रिका लिहिली त्या अनुवादाला ती पण वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात सगळं येईल. बघा काय म्हणतोय टॉड माहिती आहे राजपूतांच्या बद्दल. आणि हा जो ग्रंथ आहे ना तो त्यांनी चौथ्या जॉर्जला अर्पण केलेला आहे, म्हणजे राजा आहे चौथा जॉर्ज. म्हणजे याचा अर्थ असा की त्याचे आणि स्वतः त्या राजाचे आणि एकूणच राजघराण्यातल्या लोकांशी फार जवळचे संबंध आहेत, उठबस आहे. कारण राजाला अर्पण करताना त्याची परवानगी लागते, लक्षात घ्या, ती लुंग्या सुंग्या माणसाला मिळत नाही. तर ती अर्पण पत्रिका पहा, the Rajput princess happily rescued, सुटका केलेली आहे त्यांची आणि फार आनंदाची गोष्ट आहे, by the triumph of British arms, ब्रिटिशांनी सुटका केली त्यांच्या सैन्याने, फ्रॉम the yoke of जोखड, योक म्हणजे from the yoke of lawless oppression are now the most remote tributaries to your majesty's extensive empire. तर ते एम्पायर कोणाचं झालं मग? ते एम्पायर झालं आता त्या राजाचं, इंग्लंडच्या राजाचं. आणि ते का होऊ शकलं तर अशा पद्धतीने होऊ शकलं. हा उल्लेख त्याच्या अर्पण पत्रिकेमध्ये मिळेल. म्हणजे आता त्यातली गंमत तुम्हाला सांगतो आणि मग त्या अनुवादाकडे येतो, त्याच्या प्रस्तावना अर्पण पत्रिकेकडं. गंमत अशी आहे की भारत जिंकण्यासाठी, भारतावर सत्ता गाजवण्यासाठी अंतिम लढा, फायनल राऊंड कोणाकोणामध्ये झाला?
ब्रिटिश आणि मराठे, ब्रिटिश आणि मोगल किंवा ब्रिटिश आणि मुसलमान यांच्यात झालेलं नाही. ब्रिटिशांनी rajput तर सोडून बोला, एकही लढाई rajput आणि ब्रिटिशांची झालेली नाही. म्हणजे राजपूतांचं भारतावरती फार मोठं ऋण आहे. म्हणजे इस्लामच्या पहिल्या काही शतकांमध्ये येणाऱ्या टोळधाडी राजपूतांनी रोखल्या. बाप्पा रावळ काय किंवा नंतरच्या काळात शेवटपर्यंत लढणारा राणा प्रताप काय, ते फार मोठे लोक होते. पण त्या सगळ्या प्रकारामध्ये rajput एवढे एक्झॉस्ट झाले, दमले, भागले काही म्हणा, तेव्हा त्यांनी कॉम्प्रोमाइज करण्याची भूमिका घेतली आणि नंतर ते पूर्णपणे पहिल्यांदा मोगलांना सरेंडर झाले आणि मोगलांचं राज्य जात आहे आता, ते इंग्रज घेत आहेत, हे पण योग्य नाही ना. मराठ्यांच्याकडनं आपणच घ्यायला पाहिजे खरं तर. असं न करता ते परत एकदा इंग्रजांना सरेंडर झाले. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं त्यांनी कधीच लढाई केली नाही, एक रक्ताचं थेंब सांडला नाही ब्रिटिशांच्या बरोबर लढाई करताना. ते मराठ्यांचं कृत्य आहे. म्हणून ब्रिटिशांना मराठ्यांचा राग का, की ब्रिटिश त्यांच्या मार्गाच्या आड आले नाही तर ते फार सोपं होऊन गेलं असतं आणि अगोदरच त्यांचं काम झालं असतं. बघा, तो बादशाह जो होता का नाही, तो वॉरन हेस्टिंगच्या याला गेला होता आश्रयाला, तिकडे जाऊन बसला होता लखनौ, अयोध्या वगैरे ठिकाणी, की मला परत न्या माझ्या दिल्लीच्या तख्तावरती रिस्टोअर करा, कारण अफगाणांनी त्याला हाकलून दिलं होतं. तर ते करू शकलं नाही हेस्टिंग्स. ते जर हेस्टिंग्सने केलं असतं तर हेस्टिंगच्या ताब्यात तेव्हाच गेलं असतं बादशाह. तिथे महादजी शिंदे आडाले. महादजी शिंदेंनी त्या बादशाला उचललं हेस्टिंगच्या डोळ्या देखत आणि स्वतःच्या अखत्यारीत त्याला नेऊन ठेवलं तिथे कुठे, दिल्लीवरती. आणि नंतर दिल्लीचं रिमोट कंट्रोल मराठ्यांकडे राहिलं. मग ते घ्यायची दिल्ली म्हणजे कोणाकडनं घ्यायची? परत मराठ्यांच्याकडनं घ्यायची. युद्ध मराठ्यांचे झाले आणि इंग्रजांची, राजपूतांशी नाही. म्हणून त्यांच्या दृष्टिकोनातून, कारण असा मुद्दा आहे की मराठ्यांना त्याचा खरा इतिहास कळाला, आपण जर खरे हिरो आहोत मराठ्यांचे असं कळलं इतिहासाचे, तर उद्या त्यांच्यामधली स्वातंत्र्याची उर्मी परत जागृत होईल, परत त्यांच्यात shivajimaharaj निर्माण होतील. हे नको होतं म्हणून ब्रिटिशांनी हा इतिहास दडवला आणि मराठ्यांची बदनामी करणारा इतिहास लिहिला. इतकंच नव्हे तर मराठ्यांची स्फूर्तीस्थानं असणारे किल्ले, रायगड असेल, शिवनेरी असेल, त्याच्यावरच्या इमारती पाडून टाकल्या किंवा अवशेष पाहून सुद्धा व्हायला नको त्यांना तशी बुद्धी मराठ्यांना नंतरच्या. या उलट राजपूतांचे सगळे महाल वगैरे आजही दिमाखाने तुम्हाला दिसतात तिथे गेलं तर मिरवताना. हा फरक आहे. आणि हा कुठे दिसतो आणखीन? आता बघा, या ओझ्यांनी अनुवादातला जी प्रस्तावना दिलेली आहे हिंदी अनुवादाला टॉडच्या, ती वाचून दाखवतो. इतिहास, आणि ते त्यांनी टॉडलाच अर्पण केलं. मग बघा काय म्हटलं त्यांनी, इतिहास के परम अनुरागी, पुरातत्वानुसंधान के अपूर्व प्रेमी, राजपूत जाति के सच्चे मित्र, राजपूतों के इतिहास के पिता और उनकी कीर्ति के रक्षक महानुभाव कर्नल जेम्स टॉड की पवित्र स्मृति को सादर समर्पित. राजपूतांचे मित्र, त्यांच्या कीर्तीचे रक्षक, आणि इकडे डफ आहे, मराठ्यांचा मित्र आहे. डफ म्हणतो शिवाजी बंड, डफ म्हणतो विश्वासघाताने मारलं, कीर्ती के रक्षक म्हणता येईल डफला? नाही म्हणता येणार. म्हणजे आपण काही एवढे कृतघ्न नाही आहोत की डफचं काम काम आपोआप विसरून जाऊ किंवा त्याची आठवण ठेवणार नाही, असं नाही आहे. एका मर्यादेमध्ये डफनी महत्त्वाचं काम केलं की तो मराठ्यांचा इतिहास जो आधुनिक काळात आधुनिक पद्धतीने कोणाला कळाला नसता कदाचित, तो डफनी पुढे आणला, हे मान्य आहे. पण तेवढंच, त्याच्यापेक्षा अधिक नाही. डफने तेवढीच मराठ्यांची बदनामी केली, पण त्याच्यापेक्षा जास्त बदनामी ही टॉडने केली. कारण डफच्या पुस्तकाला फारशी किंमत नव्हती इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये, टॉडच्या पुस्तकाला किंमत होती. त्यामुळे टॉडची पुस्तकं जो वाचील ना, टॉडचं पुस्तक, तो हेच म्हणणार की खरे हिरो कोण तर राजपूत, खरे नोबल प्रिन्सेस कोण तर राजपूत, मराठे कोण तर दरोडेखोर, मराठे कोण तर लुटारू. ही इमेज मराठ्यांची तिथे निर्माण झाली ती त्या टॉडच्या लेखनामुळे. हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. आणि मग बघा काय पद्धतीने तो मराठ्यांच्या बद्दल लिहितो. त्याची अर्पण पत्रिका तर मी तुम्हाला वाचून दाखवलेलीच आहे, पण तेवढ्यात तो लबाडी काय करतो माहिती का, तेच पण लबाडी आहे. shivajimaharaj आंचं थोडं कौतुक करतो बरं का, कारण shivajimaharaj आंनी जे swarajya स्थापन केलं ना महाराष्ट्रात, काही जिल्ह्यात वगैरे म्हणता येईल आपण, ते मुळात त्यांचंच राज्य होतं स्थानिकांचं, आणि ते मुसलमानांनी किंवा औरंगजेबाने बळकावलं होतं, तर तितकं ठीक आहे. पण नंतरच्या काळातल्या मराठ्यांनी जे केलं shivajimaharaj आंच्या नंतर ते मात्र चुकीचं आहे. त्यांनी उत्तरेत यायला नको होतं, राजपुतांना त्रास द्यायला नको होता. आता मला सांगा, ब्रिटिशांनी हजारो मैल लांबून येणं ते ठीक आहे दुसऱ्याच्या देशामध्ये, आणि याच देशाचे भूमिपुत्र असणाऱ्या मराठ्यांनी काही शे मैल जाऊन तीच गोष्ट करणं हे कसं काय चुकीचं? पण ही इंग्रजांची नीती आहे, लक्षात घ्या. मग तो म्हणतो की बघा बघा मराठ्यांनी जर असं नसतं केलं आणि असं केलं असतं तर, had their ambition been restrained within the legitimate bounds, म्हणजे महाराष्ट्रापुरतीच जर त्यांची राहिली असती सत्ता, it would have been no less gratifying than politically and morally just that the family of Shivaji should have retained its authority in countries which his active valour wrested in Aurangzeb. बघा, शिवाजींनी शिवाजीच्या वारसदारांनी जायचं नाही दुसरीकडे महाराष्ट्र सोडून, यांनी मात्र कुठूनही यायचं. म्हणजे यांनी जर केली भारताची ती लूट नव्हे असं त्यांचं म्हणणं आहे. भारतावरती उपकार करायला असं त्यांचं म्हणणं असं दिसतंय आपल्याला. तर हा जो फरक आहे ना तो मला फार महत्त्वाचा वाटतो. आणि मग पुढे ते म्हणतायत बरं का की मराठे कसे आहेत ते. आता हे पहा, मराठ्यांच्या संदर्भात त्यांनी जे त्यांनी जे लिहिलेलं आहे ना ते मराठ्यांची पूर्णपणे त्यांनी बदनामी केलेली आहे. The genius of conquest change, म्हणजे shivajimaharaj आंना थोडंसं त्यांनी हे करायचं आणि पुढे जायचं. मग they devastated instead of consolidating and in lieu of that severe and frugal simplicity, severe and frugal simplicity and that energy of enterprise which were the particular characteristics, they became distinguished for mean parsimony, low cunning and dastardly depredation. तर पुढे तो काय म्हणतो त्यांची तुलना करताना, ती जणू काही लिजन, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो त्याला की असे जे पक्षी वगैरे असतात की नाही झडप घालणारे गिधाडांच्या सारखे, किंवा दुसऱ्या ठिकाणी टोळधाड म्हणू शकतो आपण. तो मराठ्यांचा उल्लेख असा करतो, the rapacious individuals who shared in the spoils of this devoted country, म्हणजे राजपूतांच्या संदर्भात. आणि त्याचा लेखाजोखा करून काय म्हणतो, this forty years were surcharged with evil. आणि तो म्हणतो पुढे, Marathas were associations of vampires who drain the very life blood whenever the scent of spoil attracted them. म्हणजे ते जणू काही रक्त पिपासू अशा प्रकारचे, तुम्हाला कल्पना येते व्हेम्स वगैरे कल्पना हे असते बघा, कल्पना आपल्या युरोपियन याच्यामध्ये ड्रॅक्युला असं असतं की नाही ते तो प्रकार, तशा प्रकारचे ते रक्तपिपासू होते. ही त्यांची मराठ्यांबद्दलची इमेज निर्माण करण्याची प्रक्रिया आहे. आणि त्यामुळं मराठ्यांबद्दल मराठ्यांचा खरा इतिहास जो आहे ना तो लोकांच्यापर्यंत पोचला नाही शकला, पोचू नाही शकला. तर खरा कोण आहे विलन मराठ्यांच्या इतिहास लेखनामधला? तो टॉड आहे, डफ नाही. खरं तर महाराष्ट्रातल्या लोकांनी इतिहास, इथल्या इतिहासकारांनी टॉडची दखलच घेतली नाही. डफलाच त्यांनी प्रधान मल्ल मानलं, मुख्य प्रतिस्पर्धी नाहीये. डफ हा सामान्य आहे, खरा शत्रू टॉड आहे. तर माझ्या या गर्जा महाराष्ट्र नावाच्या पुस्तकामध्ये टॉडचा पूर्ण समाचार घेतलेला आहे. आणि हे महत्वाचं कृत्य होतं, कोणीतरी करायला पाहिजे होतं. आता हे करण्याचं सामर्थ्य कोणात होतं? उदाहरणार्थ राजवाड्यांच्यामध्ये होतं. पण राजवाड्यांच्या डोक्यात काही खुळ्या कल्पना होत्या की म्हणले मी मराठीतूनच लिहिणार, इंग्रजीत लिहिणार नाही.
मग अशा पद्धतीने तुमचा विचार जाणार कसा दुसरीकडे? एनिवे, तो वेगळा मुद्दा आहे, पण हे कृत्य टॉडचं आहे आणि म्हणून मराठ्यांची जी एक इमेज झाली लुटारू, ती इमेज आपणच जर तो शब्द परत परत वापरला तर ती आणखी दृढमूल होण्यास मदत होईल. म्हणून म्हणून मी आत्ता जो तुम्हाला मुद्दा सांगितला की हा जो शब्द आला, भले फडणवीसांच्याकडून येऊ किंवा कुठूनही येऊ, की लूट चालणार नाही, दुसरा शब्द वापरा, तो योग्य आहे. आणि मी आत्ता हे जे पुस्तक आपल्याला सांगितलं त्याच्यामध्ये माझा एक फार महत्त्वाचा लेख आहे, त्या लेखाचं नाव तुम्हाला सांगतो, मग तुमच्या लक्षात एकूण प्रश्न येईल मराठ्यांच्या इतिहास लेखनाचा, हिस्टोरिओग्राफीचा, लुटारूंची टोळी की राष्ट्रसाधकांची मांदियाळी. मराठे हे नवीन राष्ट्र निर्माण करणारे लोक आहेत, ते लुटारू नाही आहेत. म्हणजे लुटारूंनी आपली जी संपत्ती नेली लूट करून ती परत आणली पाहिजे. म्हणजे त्याला शब्द मला माहीत नाही जो काय, जे काउंटर लूट आहे त्यांची, लुटारूंनी घेतलेली संपत्ती आपण परत आणायची असा तो मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्याला मराठ्यांच्याकडे पाहताना त्याच दृष्टिकोनातून पाहावं लागेल की मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात माझ्या विवेचनाचा पूर्णपणे आशय लक्षात येईल. उदाहरण असं आहे की कोहिनूर हे नाव असणारा एक हिरा आहे. तो हिरा भारतामधला आहे, भारताचा आहे. तो सापडला कुठे? गोवळकोंड्याच्या खाणीत. आणि तो कुतुबशहाकडे होता. तो मीर जुमला नावाचा जो कुतुबशहाचा कारभारी होता त्याच्या मालकीच्या काही खाणी होत्या, त्यांनी तो धपला केला बरोबर काय करायचं तो, आणि त्यानं तो शहाजहानला नजर केला, त्याला तिथे काही एक वरचं स्थान पाहिजे होतं म्हणून. मग तो मोगलांकडे राहिला आणि नंतर जेव्हा मोगल सत्ता खिळखिळी झाली तेव्हा नादिर शहाने स्वारी केली. नादिर शहाने कोहिनूर हिरा आणि मयूर सिंहासन लांबवलं, तिकडे इराणमध्ये नेलं. मग नादिर शहाच्या सैनिकांनी बंड करून त्याचा खून केला, हात धुवून घेतला अहमद शाह अब्दालीनी, तो हिरा बळकावला आणि त्याचा वंशज असणारा शाह सुजा याच्याकडे तो हिरा आला. तो त्याचा पराभव करून रणजित सिंगाने बळकावला आणि त्या रणजित सिंगाच्या मुलांनी दुलीप सिंग वगैरे काय नाव असेल त्याचं, त्यानं किंवा त्यानं दिला म्हणण्यापेक्षा त्यावेळच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना तो तिथून उचलला आणि तिकडे मला वाटतं व्हिक्टोरियाने किंवा तो जो कोणी असेल राजा त्या काळात त्याच्याकडे दिला. म्हणजे हिरा कोणाचा आहे तो? तो भारताचा आहे. लुटला कुणी? इंग्रजांनी. जोपर्यंत तो मोगल बादशांकडे होता तोपर्यंत निदान तो भारतामध्ये होता किंवा कुतुबशाहकडे होता तोपर्यंत. आता तो अफगाणिस्तानात गेला, इराणमध्ये गेला आणि तिथून गेला इंग्लंडमध्ये. ती लूट आहे. उद्या समजा भारताच्या सरकारने असं ठरवलं की तो हिरा परत मागायचा कारण त्याच्यावरती आमची आमचा हक्क आहे, इंटरनॅशनल लॉ काय सांगतो मला माहीत नाही, पण समजा त्यांनी असा क्लेम केला, त्यांची काही चूक होईल का भारत सरकारची?
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि नोटीस दिली समजा पुढे जाऊन की हा आमचा आमची प्रॉपर्टी आहे, लीगल प्रॉपर्टी आहे, ती बाय फोर्स तुम्ही नेली आणि आता आम्हाला ती रिकवर करून पाहिजे, आणि ही जर तुम्ही समजा इतक्या इतक्या दिवसाच्या आत नाही तो हिरा परत केला तर आमचं तुमचं बिघडलं, संबंध बिघडले, संबंध तोडले आणि आम्ही प्रसंगी तुमच्यावरती हल्ला देखील करू, समजा असं सांगितलं तर त्याच्यात भारत सरकारचं काही चुकलं असं म्हणता येईल तुम्हाला? मला असं वाटतं की नाही म्हणता येणार. अर्थात हा व्यापक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये खूप भानगडी आहेत, आंतरराष्ट्रीय संबंधांचा मुद्दा येतो इत्यादी इत्यादी, परराष्ट्र नीतीचा येतो. समजा आता तो त्याच्यामुळे सरकार काय तसं करणार नाही. समजा एखादा उठावगीर, त्याला म्हणतो आपण हुशार चोर निघाला भारतीय, आणि त्यांनी बरोबर काहीतरी करून युक्ती सगळा तिकडचा त्या बकिंगहाम पॅलेसचा नकाशा वगैरे मिळवला, तो कुठं असतो, कुठे ठेवला जातो, भले तो मुकुटावत असला राणीच्या किंवा राजाच्या जे काय असेल ते, आता राजाच्या, तर तो मुकुट कुठे असतो आणि तिथली सिक्युरिटी कशी भेदून जाता येईल, आणि त्या पद्धतीने बरोबर त्यानं ते केलं आणि तो हिरा त्यानं चोरला, बाहेर आणला आणि परत योगायोगाने त्याला ब्रिटिश सरकारने पकडलं, त्यांच्या पोलिसांनी, कारण ते हुशार पोलीस आहेत, स्कॉटलंड यार्ड वगैरे आपण त्यांची कीर्ती ऐकतो नेहमी, आणि त्याच्यावरती खटला भरला की आमचा हिरा तू कसा काय चोरलास, आणि त्या चोराने अशा प्रकारचा डिफेन्स दिला, त्याला समजा साळवे वगैरे असे वकील मिळाले समजा की हा तुमचा कुठं आला, आमचा आहे, चोर तुम्ही आहात, आम्ही नाही आहोत, म्हणजे आमचा चोरी, तुम्ही चोरी केलेला माल आम्ही परत आणला, याला चोरी नाही म्हणायचं. तसं मित्र shivajimaharaj आंनी सुरत लुटली ही लूट नव्हती, ही लुटारूंनी आपल्याकडनं जे नेलं ते परत आणणं होतं, हे समजून घ्या. आणि ह्या गोष्टीचा परिणाम एकूण इतिहासावरती होतो, मराठ्यांच्या इतिहास लेखनावरती, कारण मराठ्यांना जे त्यांनी लुटारूंची टोळी ठर ठरवलेलं होतं टॉड वगैरे इंग्लिश लोकांनी, तर तसं न राहता आता मराठे हे इतिहास बदलणारे, इतिहास घडवणारे अशा प्रकारची maratha ही जमात आहे. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो या निमित्ताने मला आपल्याला सांगता आला. धन्यवाद.